गंभीर बाब आहे गिरीश महाजन साहेब मोठ्या याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू कारण दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणार तर तोडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या सादा नंदुरांमध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा त्यामुळे त्यांच्या तोडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही लाडकी बहीण तर खूप दूर आहे पण सुरक्षेचा साठीचं लावू द्या महिला स्वच्छभीकरणासाठी आम्ही वीस लाख रुपये प्रति संस्था लोन देऊ हा शब्द दिला होता सरकार त्यांचा आहे त्यांचं राज्यात केंद्रात दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थ सहाय्य केलं बोलायची भाता आणि बोलायची कडी गिरीश महाजन साहेब तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेला जातात का निवडून येण्यासाठी केवळ तुम्ही आश्वासन देतात का नाही तुम्ही किंवा प्रयत्न दाखवा तुम्हाला तुम्ही मिटिंगला जात नाही तिथे वेळ देत नाही एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिला असं तरी प्रयत्न केले असते ना जाऊ द्या समजा गिरीश महाजन थोडंफार वाटत शिंगाडे हातात येणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादक जाणून ठेवतील पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळी निवडून आले त्या दिवसाचा बाईट आता माझ्याजवळ आहे तुम्हाला म्हटलं मी ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर ऐकू का तर त्यांनी सांगितलं होत की आम्ही एका अपेक्षित बदल झाले नाही तर राजीनामा देऊ पहिला संचालक मी असेल असं त्यांनी बायको सगळ्या मीडिया पुढे दिलेले म्हणजे असं काही नाही मी तुम्हाला आता ऐकव पण त्या ठिकाणी पण संघ वाचवणे संघ पुढे नेणे राज्याची मदत असेल तर आम्ही लोकमंत्री आहोत राज्या या संघाकरता आणता येईल ते आणू केंद्राची मदत लागली तर आता आमदार गिरीश भाऊ ना शिंदेसाहेब आहेत देवेंद्रजी आहेत त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आणू आणि मी जर पहिलं सांगितलंय वर्षभराच्या या संघात जर परक पडला नाही तर पहिला काही नागरिक असणार आहे मी आम्हाला खात्रीपूर्वक सांगतो ही निवडणूक आम्ही आमच्या स्वतःचा शोक करता बरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही राजीनामा दिवपयला मिळतो आणि मला असं वाटतं थोडस शेतकरी त्यांच्यातला कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना खरोखर जर त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून तर त्यांनी मागच्या तीन महिन्यापूर्वी थोडी झलक दाखवली होती तुम्ही राजीनामा दे याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळाबोरं सुरू आहे त्या ठिकाणी ऑफरातफर सुरू आहे त्यांनी स्पष्ट सांगितलं ॲप डेव्हलप होत नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले पण चला टॅगिंगवर आणते घरी आमचा गुलाब भाऊचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला जिओ टॅगिंग विहीर फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो आपण दुधाच्या संदर्भात इयर टॅगिंग करत असतो कानाचा टॅगिंग करत असतो आमचे भाऊ जिओ टॅगिंगपर्यंत तरी पोचले आता या पंचवार शिकला त्यामुळे हरकत नाही ती थोड्या दिवस तुमच्या पंचवारशी जातील कानाच्या टॅगिंगपर्यंत गुरांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं पण या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही महत्त्वाचा बाबती आहे मला त्यांचा अभ्यास न करण्यावर जायचं नाहीये मला लाभ मिळवून द्या कशा पद्धतीने आम्हाला काही घेणं दिलं नाही तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका गुरु खमक्यापणाने न्याय मिळवून द्या आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी शेतकऱ्यांच्यासाठी शिंगारे हातात घेणारे मग मी पुढचं वाक्य बोलून न याची माझी इच्छा आहे त्यांचा आदर सन्मान राखावा मी जर सोंगाड्या बोलतो त्यांना राग येतो त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या एजीएमला राजीनामा द्याल तुम्ही आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा मान्य करा कि मी की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये मी माझं समर्थन त्या ठिकाणी आहे त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान कि गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे कारण की त्यांनी पासष्ट दिवस झाले एक रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला पहिल्या टप्प्यातला तोच वाद सोडून द्या बोनस दिला नाही मग तुम्ही का म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात याच्या पद्धतीने आम्ही गुरुवारी म्हणून तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी